राष्ट्रपती नियुक्त खासदार म्हणून sudha murthy यांची निवड झाली आहे. देशातील दुसरी सर्वात मोठी IT company कुठली तर infosys. याच कंपनी फाउंडेशनच्या अध्यक्षा sudha murthy या आहेत. सुधा मूर्तींनी संगणक शास्त्रज्ञ आणि अभियंता म्हणून आपल्या करिअरला सुरुवात केली. इंजिनियर, सामाजिक कार्यकर्त्या आणि लेखिका म्हणून सुधा मूर्तींची ओळख आहे. खरं म्हणजे अभियांत्रिकी शिक्षिका, कन्नड आणि इंग्रजी भाषेतील प्रसिद्ध लेखिका म्हणून सुधा मूर्तींची ओळख मानली जाते. सुधा मूर्तींची डॉलर डॉटर इन लॉ ही कादंबरीही खूप गाजली. पुढे त्या कादंबरीचा डॉलर बहू म्हणून इंग्रजीमध्ये अनुवाद झाला. तर 2001 मध्ये झी टीव्हीने टेलिव्हिजन नाटक मालिका म्हणून त्याचं रूपांतर केलं. सुधा मूर्तींनी मराठी आणि कन्नड चित्रपटांमध्येही आपली भूमिका साकारली आहे. त्या गेट्स फाउंडेशनच्या सदस्याही आहेत आणि अनेक अनाथ आश्रमांची स्थापनाही त्यांनी केली आहे. भारतातील सर्वात मोठी वाहन उत्पादक कंपनी असलेल्या टाटा इंजिनिअरिंग अँड लोकोमोटिव्ह कंपनीमध्ये नियुक्त केलेल्या त्या पहिल्या महिला अभियंता ठरल्यात.